देव म्हणतात, बाळा, जर एखादी व्यक्ती तुमच्यासोबत वाईट वागली असेल तर तुम्ही त्यांच्यासोबत लगेच नातं तोडण्याची घाई करू नका. थोडा वेळ घ्या, विचार करा, नाहीतर नंतर तुम्हाला पश्चाताप होईल. काही लोक तोंडावर इतकं खोटं आणि गोड बोलतात की त्यांना असं वाटतं की त्यांचं वागणं कोणालाच कळत नाही. अशा धूर्त आणि कपटी लोकांपासून नेहमी सावध तुम्ही राहायला पाहिजे. शांत राहणं चांगलं असतं, पण असं शांत राहणं काहीच कामाचं नाही जे तुमचं अस्तित्व संपवून टाकेल. त्यामुळे जागोजागी वेळोवेळी तुम्ही बोलायला शिका आणि समोरच्या व्यक्तीला शांत बसवायला लागा. शांत राहणं तुमची ताकद आहे आणि कमजोरी पण. फक्त तुम्हाला एवढं कळलं पाहिजे की कधी शांत राहायचं आहे आणि कधी बोलायचं आहे. जर कोणी तुमचा वापर करून घेत असेल तर या खालील गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. सगळ्यांना आपण एकाच वेळी खुश ठेवू शकत नाही, त्यामुळे पहिलं तर लोकांना खुश ठेवणं तुम्ही बंद करा, कारण तुम्ही सगळ्यांना खुश ठेवू इच्छिता आणि ते तुमचा वापर करून घेत असतात. दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःला महत्त्व द्यायला शिका. आधी स्वतःची इज्जत तुम्ही करा, मग दुसऱ्यांची करा, यामुळे दुसरेही तुमची इज्जत करतील. तिसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाची, प्रत्येक वेळी हो म्हणणे बंद करा. नाही सुद्धा म्हणता आलं पाहिजे. होय बाळा, लक्ष्मीची चोरी होऊ शकते परंतु सरस्वतीची नाही. म्हणून श्रीमंत होण्याआधी सुशिक्षित बना. बाळा, फोटो काढायला एक सेकंद लागतो अरे, पण इमेज बनवायला संपूर्ण आयुष्य कमी पडतं. म्हणून फोटो काढण्यासाठी कमी वेळ द्या आणि इमेज बनवण्यावर लक्ष केंद्रित करा. सहमत असाल तर होय swami आई, मी तुझेच बाळ आहे असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. देव म्हणतात, बाळा, आकाशात उडणारे पक्षी सुद्धा कधी घमंड करत नाहीत, कारण त्यांना माहीत आहे की आकाशात कायम थांबता येत नाही, शेवटी जमिनीवरच यावे लागणार आहे. कदर करा त्यांची जे मनापासून तुमची काळजी घेतात, तुम्हाला जपतात. नाहीतर आजच्या ह्या जमान्यात काळजी घेणारे कमी आणि त्रास देणारे भरपूर आहेत. सहमत असाल तर होय swami आई असे तुम्ही टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. swami म्हणतात, बाळा, कधीही कोणासमोर तुमच्या वागण्याचे स्पष्टीकरण तुम्ही देऊ नका, कारण ज्यांना तुमच्यावर विश्वास आहे त्यांना सफाई देण्याची गरजच नाही. ज्यांचा तुमच्यावर विश्वासच नाही त्याला तुमचं कधीच पटणार नाही. तुम्ही कितीही घसा कोरडा करून त्यांना तुमचं समजवण्याचा प्रयत्न केला तरी त्याला विश्वास बसणार नाही. कधीही झाडासारखं आयुष्य तुम्ही जगू नका, कारण लोक त्या झाडाचं फळ पण खातात आणि त्याच झाडाला दगड सुद्धा मारतात.
बाळा, तू कर्म चांगले कर, तुझी साथ मी कधीच सोडणार नाही. कधीही वेळेवर आणि नशिबावर घमंड करू नकोस, कारण दिवस हे प्रत्येकाचेच बदलत असतात. होय बाळा, आपलं दुःख तू प्रत्येकाला सांगत बसू नको, कारण प्रत्येकाकडे मलम नसतो, पण प्रत्येकाकडे मीठ मात्र नक्कीच असतं आणि ते तयारच असतात तुमच्या जखमेवर मीठ चोळायला. सहमत असाल तर होय स्वामी आई, मी तुझं लेकरू असे तुम्ही टाईप करा. बाळा, आयुष्य असं जग की तुला कमी लेखणारे लोक एक दिवस तुझी ओळख सांगत फिरले पाहिजे. आयुष्य हे गरजेनुसार चालत असतं. थंडीमध्ये सूर्याची आपण वाट पाहतो, उन्हाळ्यात त्या सूर्याचा आपण तिरस्कार करतो. जेव्हा माणसाच्या खिशामध्ये पैसा असतो तेव्हा विसरून तो जातो की तो कोण आहे, आणि पैसा खिशामध्ये नसतील तेव्हा लोक त्याला विसरतात की तो कोण आहे. आपल्या यशाचा रुबाब आई वडिलांसमोर कधी करू नकोस, कारण त्यांनी आयुष्यभर मेहनत करून तुला जिंकवलं आहे. जेव्हा पैसे नसतात तेव्हा झोप येत नाही बाळा, आणि पैसे येतात तेव्हा झोपेच्या गोळ्या खाऊन जगावं लागतं. त्यामुळे तू सर्व काही गोष्टी वेळेवरती सोडून दे. मी माझ्याजवळ हे नाही, माझ्याजवळ ते नाही असं दुःख चिंता करत तू बसू नकोस बाळा. बाळा, लोकांना तेवढीच इज्जत दे जेवढी त्यांची लायकी आहे, नाहीतर लोक तुमच्यावर डोक्यावर बसतात आणि त्याचा तुम्हाला त्रास होतो. पोटात गेलेले विष एकाच माणसाला मारत असतं, पण कानात गेलेले विष सगळीच नाती संपवून टाकतं, तेही आयुष्यभरासाठी. कुणाची गरिबी पाहून तुम्ही नातं तोडू नका, कारण गरिबीचा घरी जितका मान असतो तितका श्रीमंताच्या घरात सुद्धा मिळत नाही. जोडीदार गरीब असला तरी चालेल, पण चांगला असावा आणि तुमचा आदर करणारा असावा. कारण गरिबी हटवता येते, पण वाईट माणसासोबत आयुष्य घालवणे खूप अवघड होऊन जाते. तू माझ्यावरती विश्वास ठेव बाळा, मी तुझी साथ कधीही सोडणार नाही, ना काल ना आज ना उद्या. फक्त तू माझ्यावरती विश्वास ठेवून तुझे कर्म तू चांगले कर. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तांनो, सहमत असाल तर स्वामी माझ्या पाठीशी, अक्कलकोट ब्रह्मांड नायक असे टाईप करून हा संदेश एका व्यक्तीला शेअर करा, भाग्यवंत ठराल. माणूस कितीही गरीब असला तरी त्याच्याबद्दल कधीही भेदभाव करू नका, कारण त्याचा काळ आणि वेळ कधी बदलेल हे कोणीही सांगू शकत नाही.
शिळ्या भाकरीला आणि तुटक्या चप्पलला कधीच तुम्ही नाव ठेवू नका, कारण भाकरी आज शिळी आहे पण काल तिने आपलं पोट भरलं होतं आणि चप्पल आज तुटली पण तिने काल आपल्याला आधार दिला होता. म्हणून आपल्या आयुष्याची प्रत्येक व्यक्ती ही फार मोलाची आणि महत्त्वाची आहे. त्यांची किंमत ही वेळ आल्यावरच कळत असते. त्यामुळे अशा अमूल्य नात्यांना, अशा अनमोल माणसांना तुम्ही जपा, तेही आयुष्यभरासाठी. कधीही श्रीमंतापेक्षा गरिबांशी मैत्री करा, कारण गरीब मेल्यानंतर खांदा देतो आणि श्रीमंत डायरेक्ट स्मशानात येत असतो. बाळा, कधीही तू या चार गोष्टींची लाज बाळगू नकोस. जुने कपडे, गरीब मित्र, साधं राहणीमान आणि जुन्या विचारांचे आई वडील. तू कर्म चांगले जर केलेस तर तुला तुझ्या आयुष्यात मी कशाचीच कमी पडू देणार नाही. बाळा, माझ्यावरती विश्वास ठेव. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर Swami Sewa Ani Mi असे टाईप करा. बाळा, स्पष्ट बोलणारी व्यक्ती चांगले काट्यासारखे असते. ते तुम्हाला निश्चितपणे काही वेळा आपल्याला दुखावते, पण त्यांचा स्पष्ट बोलण्यामुळे होणारे फायदे हे आयुष्यभर टिकत असतात. राग वाईट असतो, पण तो कुठे गरजेचा असतो तेही दाखवले पाहिजे. अन्यथा चूक करणाऱ्याला आपण चुकीचे करत आहोत हे समजणार नाही आणि तो नेहमीच तुमच्याशी तसाच वागेल. विश्वास ठेव बाळा, मी तुझं कधीही विश्वासघात होऊ देणार नाही. बाळा, तू एखाद्याला माफ केले तर तू शहाणा आहेस आणि तू जर त्या व्यक्तीला दुसऱ्यांदा माफ केलेस तर तू कोमल आहेस, पण तिसऱ्यांदा तू त्या व्यक्तीला माफ केले तर जगातील सर्वात मूर्ख तूच आहेस. त्यामुळे तू परत परत अशा मूर्ख, कपटी आणि धूर्त व्यक्तींच्या नादी लागू नकोस. श्री स्वामी समर्थ.